आमच्या पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सलीमबाई गावडे साहेबांना आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेनं या जत नगरपालिकेसाठी बहुजन समाजाचा चेहरा एक सर्वसामान्य अल्पसंख्याक समाजातला उमेदवार म्हणून आज या ठिकाणी त्यांना या ठिकाणी एबी फॉर्म देऊन धनुष्यबाण चिन्हावरती निवडणुकीची संधी प्राप्त करून दिलेली आहे त्याचबरोबर जे आमच्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उमेदवार म्हणून आपल्या जत नगरीमध्ये उभे आहेत ते तरुण तडफदार गरीब कुटुंबातले आहेत आणि पुढं त्यांना एक शिवसेनेच्या माध्यमातून चांगलं काम करता यावं एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना पुढे घेऊन जाण्यासाठी या सर्व उमेदवारांना ताकदीने या ठिकाणी एव्ही फॉर्म देऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभं केलेलं आहे तर जतवासियांना मी नम्रतेची विनंती करतो की शिंदेसाहेबांनी आपल्या जत शहरासाठी पाणीपुरवठ्याची योजना स्वतः विकास मंत्री असल्यामुळं त्यांच्याकडेच ती खातं आहे त्यांनी सत्याहत्तर कोटीची योजना या ठिकाणी दिलेली आहे आर टी ओ कार्यालय हे देखील प्रताप सरनाईक साहेब आमच्या शिवसेनेचे परिवहन मंत्री आहेत त्यांनी देखील जत शहरासाठी एक नवीन आर टी ओ कार्यालय या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे अशी बरीच कामं उमदीची एम आय डीशी असो किंवा जत विस्तारित मैसाळ योजनेच्या पासष्ट दुष्काळी पट्ट्यातली आमची जी काही वर्षानुवर्षे या ठिकाणी गावाची नोंद होती या गावांना दोन हजार कोटीचा निधी आमच्या जतचे प्रमुख योगीजी जानकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्याचे आनंदबापू पवार जिल्हा प्रमुख संजय बापू साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन हजार कोटीचा देखील निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे तेही काम सत्तर टक्के या ठिकाणी पूर्णवत्वास झालेलं आहे जत शहराची परिस्थिती पाहता आज भरपूर विकास होणं या ठिकाणी आवश्यक आहे परंतु आज महाराष्ट्राचं नगरविकास खातं हे आमच्या एकनाथभाई शिंदेसाहेब जे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालचं धनुष्यबाण म्हणून आपल्याकडे जे काय मतदान करण्याची जी काय मतदारांच्या थोडं जी काय संधी उपलब्ध झालेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी सलीमबाई गवंडी यांना या ठिकाणी मतदारांनी निवडून द्यावं आणि या जत तालु जत नगर परिषदेचा कायापालट करण्यासाठी त्यांना या ठिकाणी भरवशी मताने निवडून द्यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि त्याचबरोबर समीनबाई गवडे साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे काही उमेदवार या ठिकाणी प्रभागामध्ये उभे आहेत त्या प्रभागातील उमेदवार आणि आमच्या महिला उमेदवार या सर्व उमेदवारांना जत वाशियातील बंधू भगिनींनी चांगल्या भरगोच्च मतानी निवडून देऊन या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून द्याल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते आणि या ठिकाणी आवर्जून शिंदेसाहेबांच्या कामाचा एक या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी गोरगरिबांना भारती बहीण या योजनेचा पुरेपूर या ठिकाणी लाभ उपलब्ध करून दिलेला आहे आणि शिंदेसाहेब जोपर्यंत सत्यत आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी कोणत्याही स्टेपला बंद पडवून देणार नाहीत त्याचंच प्रतीक म्हणून आपण या लाडक्या बहिणीने त्यांना एक शुभेच्छा भेट म्हणून सलीमबाई गवंडी यांना नगराध्यक्ष करावं आणि शिंदे बरोबर त्यांना थोडासा अधिक आ, निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण निषेध या तालुक्यातली शिवसेना मी स्वतः तालुका प्रमुख म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारच आहे तर पर परत एकदा मी जतवासियांना बंधू भगिनींना सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की सलीमबाई गवडी हा बहुजनाचा अल्पसंख्याक चेहरा आणि गोरगरिबांच्या हिताला हकीला ओ देणारा चेहरा या ठिकाणी शिंदेसाहेबांनी दिलेला आहे त्या उमेदवाराला आपण या ठिकाणी भरघोच मताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो जय महाराष्ट्र